तुमचं शांत आणि आनंदी राहणं मृत्यूपेक्षाही मोठी शिक्षा आहे. त्या लोकांसाठी ज्यांनी हा विचार करून तुम्हाला अपमानित केलं होतं की तुम्ही त्या अपमानाच्या आगीमध्ये जळत राहाल. त्यामुळेच एक आनंदी व्यक्ती बना, प्रत्येक गोष्टीत आनंद शोधा. तुमचं यश म्हणजेच त्या लोकांची हार आहे. त्यामुळे तुम्ही त्यांच्या प्रगतीकडे लक्ष द्या. तुमची ऊर्जा, तुमची एनर्जी, तुमचा वेळ त्यांना कधीच देऊ नका आणि त्यांच्याबद्दल बोलणंच काय, त्यांचं नाव सुद्धा आपल्या तोंडामध्ये घेऊ नका. याच्यासारखा मोठा बदला कोणताच नाही. जी लोक तुम्हाला नावे ठेवतात, अपमानित करतात, अशा लोकांना तुम्ही पूर्णपणे दुर्लक्ष करा. कोणी अपमान करत असेल तर त्याच्या डोळ्यामध्ये पहा आणि काहीच बोलू नका. तुमच्या शांत राहण्यालाच तुमचं हत्यार बनवा, म्हणजे तो ह्या भ्रमात अडकून राहील की तुम्ही विचार काय करत आहात. त्या लोकांच्याबद्दल कधीच राग, द्वेष, तक्रार मनात ठेवू नका, कारण त्या लोकांना हेच तर हवं असतं की तुम्ही स्वतःला त्रास करून घ्यावं, तुम्ही आतमध्ये जळत राहावं आणि त्याचा आनंद ते घेत राहतात. स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा आणि श्री स्वामी समर्थ असे टाईप देखील करा. जर कोणी तुमच्या शांत राहणाऱ्या तुमची कमजोरी समजून सारखं सारखं तुम्हाला अपमानित करत असेल तर त्यांना एकदाच कडक शब्दात उत्तर द्या, पण खरं बोला आणि तिथून निघून जा. स्वामी भक्तांनो, कितीही कोणी कोणालाही कितीही आपल्याशी वाईट वागू द्या, आपल्याला त्रास देऊ द्या, तुम्ही हार मानू नका. स्वतःला तुम्ही पॉझिटिव्ह ठेवा, आनंदी ठेवा आणि अशा लोकांना तुम्ही दुर्लक्ष करा. ही अशी लोक आपल्याला आपल्या ध्येयापासून दूर घेऊन जात असतात. तुमची प्रगती अशा लोकांना अजिबात बघवत नाही. त्यामुळे ते वेगवेगळ्या मार्गाने तुम्हाला त्रास देण्याचा, तुम्हाला विचलित करण्याचा प्रयत्न करत असतात. तुम्ही तुमच्या धैर्यापासून कसे विस्कळीत व्हाल, दूर जाल, तुम्हाला जास्तीत जास्त मानसिक त्रास कसा होईल याकडेच त्यांचं लक्ष असतं आणि अत्यंत चतुरपणे तुम्ही त्यांचे टार्गेटवर असतात आणि असं वागण्यासाठी त्यांच्याकडे भरपूर फालतूचा रिकामा वेळ असतो. त्यामुळे अशा वेळी तुम्ही शांत राहा, काहीच रिॲक्ट करू नका, स्वतःला अजिबात विचलित करू नका. त्यांना अपेक्षित असलेला तुमचा त्रास याबद्दल त्यांच्या अपेक्षा भंग करा. नंतर तुम्हालाच कळून चुकेल तुम्ही अस्वस्थ व्हावं म्हणून त्यांनी स्वतःला सेफ ठेवून तुमच्या मार्गांमध्ये अनेक विस्कळीत भिंती उभ्या केल्या होत्या. आता तुमचं काम फक्त एकच आहे, कालपेक्षा आज तुमची प्रगतीची रेष कशी वाढेल याकडे जास्त लक्ष देणं आणि त्यावरती कर्म चांगले करून त्या दिशेने आपण वाटचाल करणे. तुम्ही जर या काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुमचं आयुष्य तुम्ही खूप मजेमध्ये जगू शकाल आणि अशा लोकांच्या तोंडावरती एक मोठी चांगली चपराक भेटेल.
लोक निंदा त्यांचीच करतात तो जो जिवंत आहे. मेल्यानंतर माणूस कौतुकच करतो. तुमची जर कोणी निंदा करत असेल तर तो जीवनाचा भागच आहे. आपण जिवंत आहोत त्यामुळे हे होणारच असं समजा. फार लक्ष ह्या त्यांच्याकडे देऊ नका आणि आपले कर्म करत राहा आणि आनंदाने जगत राहा. दुःखाचा जर विचार केला तर डोळ्यांसमोर असलेले सुख सुद्धा दिसत नाही, कारण तुम्ही जे आता बीज पेरता त्याचंच फळ तुम्हाला बाहेर मिळतं. त्यामुळे दुःखाचा विचार करत बसण्यापेक्षा आता तुम्हाला दुःखातून बाहेर पडण्यासाठी पुढे काय करायचं आहे याचा विचार करा, म्हणजे तुमचं जगणं हे सोपं होईल. सहमत असाल तर होय स्वामी आई मी तुझंच बाळ आहे असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. फार हुशार माणूस प्रश्न निर्माण करतो आणि त्या प्रश्नातच आयुष्यभर अडकून राहतो. साधा सुधा समजूतदार माणूस कुठल्याच प्रश्नात न अडकता एक एक क्षण आनंदात जगतो. तेव्हा अतिहुशारी आणि अति प्रश्न निर्माण करण्याऐवजी जे समोर आलेले आहे त्याला स्वीकारा, जे गेलेलं आहे त्याला तुम्ही सोडून द्या आणि आनंदी राहा. कोणतीही गोष्ट डिलीट करताना एका क्षणामध्ये डिलीट होते, पण डाउनलोड करताना मात्र त्याला वेळ लागतो. तोडणं फार सोपं आहे, पण त्या उलट जोडणं खूप अवघड आहे. तेव्हा कोणतंही नातं तोडताना विचार करा. जिथे आपली किंमत नाही असं नातं तुम्ही जोपासत बसू नका, ती तिथेच सोडून देणंच योग्य असतं. जेव्हा एखाद्या माणसाजवळ खूप पैसा येतो तेव्हा तो बहुरूपीय बनतो, त्याचे खूप रूप बनतात, तो घमंडी बनतो. कोणाचेही उपकार कितीही छोटे का असेना पण ते तुम्ही विसरू नका आणि तुम्ही केलेले उपकार कितीही मोठे असली तरी ते कधीच बोलून दाखवू नका. माणूस दोन गोष्टींमुळे पूर्ण बदलून जातो. एक तर खूप खास व्यक्ती त्याच्या आयुष्यामध्ये येते किंवा खूप खास व्यक्ती त्याच्या आयुष्यातून निघून जाते. त्यामुळे ज्यांनी आपल्याला वाईट वेळेत चांगली वेळ आणून दिलेली आहे अशा लोकांना तुम्ही कधीही गमावता कामा नये. आजकाल नात्यांना टिकवून ठेवण्यासाठी मनामध्ये प्रेम, डोक्यामध्ये सहनशक्ती आणि खिशामध्ये खूप पैसा असणे खूप गरजेचे आहे. हवेमध्ये ऐकलेल्या गोष्टींवर कधीही तुम्ही विश्वास ठेवू नका. कानाचे कच्चे असलेले लोक चांगले नाते आणि चांगले मित्र गमावून बसतात आणि आयुष्यभर ते पश्चाताप करत असतात. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा. प्रत्येकजण विचारतो देवाला, तू माझ्या बरोबरच वाईट का करतोस? पण हे असं नाही, आपले कर्मच आपल्याला आनंदी ठेवायचे की दुःखात ठेवायचे हे ठरवत असते. त्यामुळे तुम्ही कर्म चांगले करा आणि आनंदी राहा. रडून रडून स्वतःला मारण्यापेक्षा चांगलं आहे की हसून हसून तुम्हाला त्रास देणाऱ्या लोकांना तुम्ही मारावं. सवयीला थांबवलं नाही तर ती लगेच व्यसन बनते आणि असं व्यसन काय कामाचं जे आपलं आयुष्य उद्ध्वस्त करते.
व्यसन लावूनच घ्यायचं असेल तर स्वामी भक्तीचं लावून घ्या, स्वामी नामस्मरणाचं लावून घ्या, कारण स्वामींची केलेली भक्ती कधीच वाया जात नाही आणि स्वामींची केलेली प्रार्थना आपल्या कायम आपल्याला पाठीशी असते, ते स्वामींचे पाठबळ आपल्याला मिळत असते. त्यामुळे तुम्ही स्वामी महाराजांचे नामस्मरण करा, स्वामी महाराजांची भक्ती करा. सर्व निशंक तुम्ही स्वामींच्या चरणावरती सोपवून द्या आणि कर्म चांगले करा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात मागण्यासाठी काहीच शिल्लक आपली स्वामी आई ठेवणार नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी आईवरती असेल तर लव्ह you God असे तुम्ही टाईप करा. आयुष्य जगण्याची पद्धत ठोकरच शिकवते, नाहीतर आधार तर माणसाला आळशी बनवत असतो. जेवढे खोल नातं तेवढ्या जास्त अपेक्षा, जेवढ्या जास्त अपेक्षा तेवढे जास्त दुःख. त्यामुळे तुम्ही कोणत्याही नात्याकडून अपेक्षा ठेवू नका. अरे पैसा तर कागदाचा तुकडा आहे, पण कोणाचेही आयुष्य बनवण्यामध्ये आणि बिघडवण्यामध्ये पैसाच खेळ करतो. समजदार माणूस कोणाविषयी वाईट बोलत नाही आणि ऐकत सुद्धा नाही. त्यामुळे तुम्ही समजूतदार बना. वाईट वेळेमध्ये समजदार व्यक्ती रस्ते शोधतात आणि कमजोर व्यक्ती कारणे शोधतात. वाईट वेळेत सुद्धा तुम्हाला स्वामी माऊली साथ देतील. फक्त स्वामींवरती विश्वास ठेवा. तुम्हाला हा विश्वास स्वामींवरती असेल तर होय, मी सच्चा स्वामी भक्त आहे असे टाईप करा. एका खऱ्या नात्याला नेहमी वेळ दिला पाहिजे, कारण काय माहीत उद्या तुमच्या जवळ वेळ असेल पण ते नातं नसेल. त्यामुळे आपल्या आयुष्यातील नाते तुम्ही टिकवा, स्वतःला आनंदी ठेवा, ती सुद्धा एक आपली जबाबदारी आहे. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांबद्दल चांगले विचार करता तेव्हा ते चांगले विचार तुमच्या आयुष्यामध्ये येतात. हाच नियम आहे. जे तुम्ही पेराल तेच उगवेल आणि तेच तुम्ही कापाल. त्यामुळे कोणतेही कर्म करत असताना तुम्ही चांगलेच कर्म करा. काळजी करू नका. जग तुमच्या कितीही विरुद्ध असले तरीही त्याला त्याच रस्त्यावर जो स्वच्छ आणि खरा असेल त्या रस्त्यावरती तुम्ही चाला. तुमचा हेतू जर चांगला असेल तर तुम्हाला स्वामी महाराजांची साथ कायम मिळणार आहे. स्वामी महाराज आपल्या प्रिय भक्तांची साथ कधीच सोडत नाहीत, ना काल ना आज ना उद्या. प्रत्येक वेळी प्रत्येक संकटात स्वामी महाराज आपल्या भक्तांची परीक्षा बघत असतात, संयम पाहत असतात. माझा भक्त किती धैर्यवान आहे, किती सक्षम आहे हे स्वामी आई पाहत असते. त्यामुळे तुम्ही स्वामी लीला तुम्हाला अनुभवायला मिळेल. फक्त स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवा. विहिरीचे पाणी सगळ्या झाडांना सारखेच मिळते, तरीही कारले कडू, बोर गोड आणि चिंच आंबट असते. हा दोष पाण्याचा नाही, बियांचा आहे. त्याचप्रमाणे देव सगळ्यांचे भाग्य एकसारखे लिहितो, पण दोष आपल्या कर्माचा आहे. त्यामुळे तुम्ही कर्म चांगले करा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास स्वामी माऊलींवरती असेल तर मी स्वामींचा, स्वामी माझे असे टाईप करा.
कधीही तुमची ताकद आणि पैसा यावरती भरोसा ठेवू नका, कारण गरिबी यायला वेळ लागत नाही, आपली वाईट वेळ यायला वेळ लागत नाही. वेळेवरती तुम्ही घमंड करू नका किंवा पैशावरती अहंकार करू नका. फुलांना सुद्धा उमलण्यासाठी आणि सुगंधांसाठी काट्यांचे टोचणे सहन करावे लागते. मग आपल्या आयुष्यातील आपल्याला नावे ठेवणारी, अपमानित करणारी, मागे खेचणारी जी माणसे येतात त्यांना आपण घाबरून का जायचे? त्यांना तोंडाने उत्तर न देता आपल्या कर्माने त्यांना उत्तर द्या, नक्कीच त्यांचे तोंड बंद होतील. नेहमी तयारीतच राहिले पाहिजे, कारण ऋतू आणि माणूस कधी बदलेल याचा भरोसा नाही. चांगलं चांगलं म्हणून माहीत नाही किती वाईट करून जातात लोक. बोलतात पुण्यांच्या गोष्टी आणि पाप करत असतात. अशा धूर्त कपटी लोकांपासून तुम्ही सावध असले पाहिजे. कोणीही दुश्मन नाही इथे, तरीही त्रासात आहे मी. आपली लोकच का देतात जखम, या गोष्टीने हैराण आहे प्रत्येक माणूस आज. स्वतःची सावली सुद्धा तोपर्यंतच साथ देते जोपर्यंत उजेड असतो. अंधार झाल्यानंतर ती सुद्धा साथ सोडते. या जगामध्ये एकटे खुश राहा, पण कोणाकडूनही तुम्ही अपेक्षा करू नका. दुसऱ्याकडून केलेले अपेक्षांचा भंग हमखास होत असतो. आपण मतलबी नाही, फक्त दूर झालो आहे अशा लोकांपासून ज्यांना आपली कदर नाही. अशा लोकांच्या आयुष्यातून आपण बाजूला झालेलेच योग्य. व्यक्ती आपल्या विचारांनी निर्माण झालेले प्राणी आहे. जो तो विचार करतो तेच बनत असतो. त्यामुळे तुम्ही नेहमी पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. महाराजांचे नामस्मरण तुम्ही करत राहा. महाराज आपले साथ कधीच सोडणार नाही, ते आपल्या भक्कम पाठीशी आहेत. सहमत असाल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. लक्षात ठेवा, एकदा तुटलेला भरवसा आणि गेलेली वेळ कधीच परत येत नाही. चांगल्याने चांगलं म्हटलं मला, वाईटाने वाईट म्हटलं मला. ज्याची जेवढी बुद्धी होती तेवढंच ओळखलं त्याने मला. देवाच्या निर्णयावर कधीही तुम्ही नाराज होऊ नका किंवा कधीही देवावरती तुम्ही शंका घेऊ नका. जर तुम्हाला आज काही मिळत नसेल तरी तुम्ही देवावरती विश्वास ठेवा. देव सर्व काही तुम्हाला न मागता देणार आहे, कारण तुम्ही देवाचे प्रिय भक्त आहात, सच्चे भक्त आहात. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर तुमच्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा, जेणेकरून स्वामी आईचे आशीर्वाद रूपी संदेश तुम्हाला हररोज मिळत जातील. आणि चॅनलला ह्या सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका, कारण आम्ही स्वामींचे संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो आणि तुम्हाला आयुष्य चांगल्या पद्धतीने जगण्यासाठी प्रेरित करत असतो. मी स्वामींचा, स्वामी माझे, देव माझा, मी देवाचा. श्री स्वामी समर्थ, Jay Jay Swami Samarth. Swami Sewa Ani Mi असे टाईप देखील तुम्ही करायला विसरू नका आणि सतत महाराजांचे नामस्मरण तुम्ही करत राहा. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Jay Jay Swami Samarth. Maharaj Shri Swami Samarth.